तर मित्रांनो, विषय झालाय काय, ताईन दाजीला आलाय राग. आता राग कशाचा आला, कसं झालं आणि ते पण मला माहीत नव्हतं. आता हिला लय मी कावलोय, हिला अक्कल नाही, डोक्याचा भाग नाही हिला, माहिती आहे का? हिला किती वेळा सांगितलं मी नसल्यानंतर बाबा ताई येऊ दे, कोणतं पाहुणं आल्यानंतर त्यांचं म्हणजे देखभाल करणं आपलं काम आहे ना नवऱ्याच्या पाठीमागं. तर ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो, आता झालं काय, मला पण ह्या गोष्टी काय माहीत नव्हत्या. तुम्हाला माहीत आहे मेजर आलता इथं आणि मेजर म्हणजे भाऊ आलता आणि त्यासाठी तुम्हाला सांगतो मी त्याला सोडवण्यासाठी दौंड स्टेशनला गेलतो आणि ताईन दाजी आलते की चला भाऊ लय दिवसात आला. आणि ताईन दाजी ह्या हिशोबाने आलते की राहण्याच्या हिशोबाने आलते. ह्या आता जर वेळेने येतात शनिवारी म्हणल्यावर आम्हाला माहिती आहे उद्या रविवार सुट्टीला सुट्टी असते, मग येतातच, राहतातच, खाली राहतात, माझ्याकडे राहतात, पांडूकड. मग झाला विषय काय की कधी पण कॉल करा दाजी ताईला या, तर आधीमध्ये कधीच येत नाहीत, ती फक्त शनिवार गाठून येतात, म्हणजे रविवारी सुट्टी गवती, कारण सुट्टीची शाळा असते ना सकाळ ते संध्याकाळपर्यंत. मग त्यामुळे ह्या शनिवारी आलते, बऱ्याच दिवसात आलते. मग आल्यानंतर तुम्हाला सांगतो आता मेजर होता, मग त्या नादात समजे आता बाप्पा जायचं आहे, बाप्पा जायचं आहे म्हणून समजे समजे हसून खेळून मिळून आम्ही जेवलो पिवलो, ही झालं समज. आणि दाजीला एका गोष्टीचा राग पण आला खाली, पांडू काय म्हणला ती पण सांगतो तुम्हाला की भावाला सोडवायला मग मी चाललो. मग आता मी चाललो म्हणजे तुम्हाला सांग, मला वाटलं आता दाजी ताय सुटी ताजी तर राहणार आहेत, आल्यानंतर बोला येईन दाजी संग. मग आल्यावर फक्त थम्सअप वगैरे आणली, बोलणं झालं, जास्त काय मी बोललो नाही. मग भावाच्या नादात उरका उरकी ही ती चालू होतं, ब्लॉग नाही घेणं तुम्ही बघितलंच, जायपर्यंत ब्लॉग होता. मग गाडीवर बसलून माझं मी सोडवायला गेलो. मग पाठीमागं दाजीला किंवा ताईला मी म्हणाय होतं की जाऊ नको तू आज जिंतीला, इथंच राहा. मग आता मी असं विचारू का की बाबा ताई तू राहणार आहे का जाणार आहे, असं म्हणलं पण राग येईन, नाहीतर परत त्या बहिणीला काय वाटायचं बाबा मग आम्ही लगेच जड झालो का ह्याला विचारतोय कसा. म्हणून मला जर वेळेप्रमाणे मी गेलो, म्हणून मी काय विचारलं नाही की बाबा ताई तू थांबते का जाणार आहे, असं काय नाही, तसं राग येईन म्हणून म्हणलं आता आलेत म्हणलं थांबणारच ना, उलटं थांबावं अशी आशा माझी असते, प्रियंकाची, पूजेची, समध्यांचीच. मग घेतलं तुम्हाला सांगतो मी भावाला सोडवायला गेलो, मग पाठीमागे दाजी ताई शूटिंग प्रियंका आणि पोरं. मग काय नाही जेवण केलं तर मी होतो तेव्हा ताईने आणि दाजीने, आणि ही तुम्हाला सांगतो काहीच बोलली नाही. मग ताईन दाजी तुम्हाला सांगतो तू काय बोलली का, राह म्हणली होती का?
काय मग काय राहा म्हणलेलं की ताई म्हणलं मला लगेच जायचंय बाप्पाची गाठ घ्यायला.
हा हिथून तुम्हाला सांगतो खाल्ल्या घरी गेलो तर तिथं पण भाऊ म्हणलं वाटतं की बाबा तुम्ही मायापाशी जेवा नाही दाजी, का भावड्याने लय मटण घातलं काय तुम्हाला? बघितलं असेल तुम्ही ब्लॉग त्याचा, तर त्यामध्ये हिने मला दाखवलं, ह्याचाच राग आला असेल म्हणलं दाजीला. तर तो म्हणला की काय दाजी इथं जेवा, दाजी म्हणलं नाही तसं काय जेवायचं काय नाही म्हणलं, जेवलं आता सोमाच्या घरी. का बावड्यानेच लय बोकडाचं मटण आणलं, लय घातलं काय खायला, इथं पण मी बोकडाचं मटण आणलं खावा. दाजी म्हणलं न एकदा जेवलं जेवलं. मग ते मला वाटतं की नाही ताईच्या हातचं तुम्हाला खायचं असेल परत संध्याकाळ, माझं कशाला इथलं खाताय खाल्ल्या घरचं. मग असं काहीतरी झालं. मग दाजीला ती खटकलं वाटतंय की असं ही का बोलला, मी काय दुजं करतो, मला काय कुठंतरी खायचंच आहे, कुठंतरी ही राहायचंच आहे. दाजीचं मनात काय आलं काय की दाजीने डायरेक्ट तुम्हाला सांगतो थोडी वेळ थांबल्यावर केलं तिथं आणि गाडीला किक हाणली आणि ताई बसली. बहिणीला काय बोलता येत नाही दाजी पुढे जास्त. मग आता घरच्यांना तिथं काय वाटलं, आई वडील किंवा भावाला की वरल्या घरी बावड्याकडे चालली असते नाही, म्हणून ती काय बोलली नाही. आणि तुम्हाला सांगतो डायरेक्ट आणि सुटीला पण चल म्हणली नाही, सुटी पण इथंच थांबली. किक हाणली असं स्विंग जिंती. मग संध्याकाळ मी आलो आणि मी म्हणतोय बाबा खाल्ल्या घरी असताना ताई दाजी ता खाल्ल्या घरी असताना, आणि खालच्या घरची म्हणतात बावड्याकडे असताना वरल्या घरी हिथं असताना हिथं असताना आमचं गैरसमज. ती म्हणत आम्हाला मला वाटायचं खाल्ल्या घरी गेलेत, त्यांना वाटायचं वरल्या घरी गेलेत. मग मी इथं आल्यावर प्रियंकाला विचारलं ताई दाजी कुठे आहेत? काय म्हणली तू?
तिकडं भाऊजींकडे गेलात. मला म्हणलं खालच्या घरी चाललो.
मोठ्याने सांग इथं.
खालच्या घरी चाललं मला आत्या मामा सगळे गेले होते. म्हणलं राहा, म्हणलं नाही लगेच जायचं या. म्हणलं इतक्या अंधाराचं कशाला जाता, उद्या रविवारच आहे की. म्हणलं घरी काम आहे. म्हणलं तसं तिकडनं जाणार आहे. म्हणलं येता जाता नाही इकडे या म्हणलं, येता येता येते म्हणलं आणि आलंच नाही.
गेली बघा ताई आणि दाजी, बरं गेली, काहीच काम नव्हतं त्यांचं. आणि काय झालं मग मी काय त्या दिवशी कॉल केला नाही, म्हणलं जाऊ दे आता, मग गेली असत्यान. हिला हिने 9 वाजता सांगितलं, पूजा म्हणते की बाबा ते डायरेक्ट गावाकडे गेले. त्या मग पूजाने कॉल केला, मी ताईला सकाळी कॉल केला, म्हणलं अगं ताई का थांबले नाही, रविवार होता, एकतर येत नाही लय दिवस झालं.
मग नको बोललं.
बरं तिने काय म्हणावं मग, म्हणली थांबायचं काय नाही बावड्या, पण कुठं कोणच म्हणा नाही की आम्हाला थांब, तुम्ही तुमच्याच नादात समधी. असं बोललं मला जरा वेगळंच वाटलं. म्हणलं काय म्हणली ताई, जाऊ दे म्हणली काय नाही बावड्या, दाजीचं काम होतं, दाजी म्हणलं नको चल म्हणलं. म्हणलं ताई तू परत बोल काय म्हणले, नाही बाबा म्हणले काय नाही, दाजीला कोण थांब म्हणलं नाही म्हणून दाजी थांबलं नाहीत म्हणले. अगं म्हणलं ताई काय दुसऱ्याचं घर आहे का मला सांग बरं, आपल्या हक्काचं घर आहे, आम्ही कधी तुझं केलं आहे का?
लय खाऊ नको दुर्गा.
तुझं तू यायचं राहायचं हक्काने तुझंच आहे म्हणलं. या प्रियंकापेक्षा तुमचा जास्त अधिकार आहे एवढं सुद्धा सांगितलं म्हणलं. आणि तुम्ही काय पाहू नाही काय रे म्हणलं, म्हणलं तुम्हाला थांबन हाताला धरायला नाही नाही त्या टायमिंगला किती थांबता राहता. आणि आता उगं काहीतरी नाही पण म्हणले काय माहीत दाजीला काय झालं काय की. मी म्हणत होते अहो कुठल्या घरी कुठल्या काहीच बोलून दिलं नाही. दाजी डायरेक्ट म्हणलं बस तू गाडीवर चल बरं म्हणलं, बस म्हणलं. तुम्हाला सांगतो डायरेक्टच <clears throat> जिंतीच गाठली. ताई तरी म्हणते बरं का अहो कुठं चाललोय कुठं, अहो सुट्टी इथंच आहे काय नाही. दाजीने डायरेक्ट नेलं आणि दाजी म्हणलं काम आहे माझं. मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की बाबा काय नक्की काय खटकलं दाजीला असं. मग तेव्हा मी बघितलं नीट तर हिने मला दाखवलं हो का भाऊजीने टोमणं दिलंय दाजीला की बाबा बावड्याने लय मटण घातलं काय तुम्हाला, इथं खायचंच नाही काय, आमच्या हा आमचं कशाला खाताय, असं काहीतरी झालं. त्याचा राग आला असं म्हणून दाजी गेलं. पण मला वाटतं की दाजीने रागाला जाऊ ना थांबाय पाहिजेत होतं. मी येतच होतो की मी आल्यानंतर परत त्याला अजून आपण जेवण केलं असतं. जेवायचं काय नसतं दाजीचं, पण दाजीला बोलायला काय गोष्टी खपत नाही.
माझी कशा द्राक्षी तुझी गाला.
एक वेळेस जेवण नको
माझी काय खायची?
किंवा पाहुणचार नको, पण बोललं किंवा टोमणं असलं जमत नाही दाजीला. सरळ मार्ग दाजीत आमचं. पण त्यांनी पण बोलायला नव्हतं पाहिजे की बाबा लय बावड्याने घातलं काय, इथं खायचंच नाही काय. मग त्याचं थोडं वाईट वाटलं. जाऊ दे आता काय करता, तुम्हाला सांगतो झाल्या गोष्टी. आता हिला पण आल्यावर खवळ, हिला सांगितलं तुझं काम होतं की थांब म्हणायचं, हा इकडे या, कॉल करायचं, कुठे आहे, किती वेळ झालं खाल्ल्या घरी गेला या, मला 9 वाजता सांगते.
तुला हिवाळी खायची आहे. आता खायची माझी द्राक्षी.
मग माझं एवढंच म्हणणं आहे की ताई दाजी असं काय काय चुकलं असलं माफ करा, असं काय मनाला लागून घेऊ नका. काय पांडू जरी काय बोलला असला आणि काय, आणि तुम्ही पण हो का इकडं बघा डुग्या, ए ओम इकडे बघ, हो का, ए डुगो हो को डुग्या, ए ओम इकडे बघ, हो का इकडे बघ, इकडे बघ की ओम इकडे बघ, ए इकडे बघ, ओ डुग्या इकडे बघ, ओ को मोबाईल मध्ये, हो को को काय, हो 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 इकडे बघा बघा, हो इकडे बघ डुग्या फोटो काढतोय, हो को हो को इकडे बघ.
हो का?
द्राक्षे नादी लागली ती बघितलं. मग जाऊ दे आता, ती लागली नादी खायच्या, लय सोट्या आहे बघितलं. माझ्या धरून मुगो मुगो झोपेतनं उठून खातोय, चोंडी फिंडी बांधली ती. तर आता ताईला दाजीला कॉल करणार आहे मी, नक्की काय झालं मॅटर, कशा राग आलाय, पण दाखवा नाही दाजी, पण मला समजलंय. चला.